तसं म्हणू नका तर.
Good morning, welcome to my new vlog. Bye bye, see you, संध्याकाळी भेटू. चला बाय. तर चला काही जेवूया. आज आहे जेवायला स्पेशल मेथीची भाजी चपाती. सुरू करू, 11:30 होऊन गेलेले आहेत. जेवू आणि मग तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू.
अगरबत्ती फोडायला लागला का? अगरबत्ती नारळ फोडायचा, बारका नारळ काढा.
करू का भाजीची तयारी मग?
हा, ह्याचं कसं केलं होळीचं?
हा काय निवांत मग मी कशी आता दोघं जण असतात कशा काय कुठं
होळीचं केले कसं? अहो पेटवा नाही, जोळा करून तर ठेवा म्हणलो.
तिथे ठेवलं की जळण काय तिथं समोर गेटच्या पुढं वा अंधारात कुठं वावरात हा
कुठं? तिथं इकडं ठेवायचं वावरात. अंधारात दिवसा बरोबर करून ठेवा, अंधारात कशाला? शिनकुटं चार.
शिन कुठं कुठली आणू आता? शिन कुठं कुठली आणू?
अहो इथं आपल्या पावट्या टाकलेल्या आहे की रानात. अर्धवट हारी केलं.
अर्धवट.
या वटवाले गेले सणासुदीचं मग.
हा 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 संग या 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 माझं पिल्ल या.
पिल्लो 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 काय म्हणत बघू पायाला काय झालं?
शी शी शी. काय झालं?
काय झालं लंगडत होतं रे.
मग काटा घुसला असेल.
परत ना नीट चाललाय की. काय झाली पिल्लूला? पिल्लू पिल्लू पिल्लू
चला फ्रेश हो आणि मग तुम्हाला भेटू.
काय करू?
झालं का? चला चला म्हणलं ये बाबा पळायला आला
त्याला जेवायला
त्याला भोका लागला लगेच.
काढे घेतले का?
काडीपेटी आहे का?
हे आहे आता
बा
त्याने पेटवून देतो मी.
आण बाबा
दंगा दंगा सुरू होतो बघा, काय सांगायचं. काडीपेटी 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 काडीपेटी. आत्ताच देवाची पूजा झालेली आहे आणि काडीपेटी कुठे दिसेना. इकडं आहे. चला. हा काय झालं?
इकडलं बटन दाब.
बर, नुसतं दंगा आणि गडबड, दुसरं काय नाही बघा. कसं असते. किर्र झाडे चालू आहे, अंधाराची रात्र काळोख्याची, आणि चाललोय आम्ही रानात.
घ्या ते गोळा करून मग
इथं जराशी वेळ झालेला आहे. स्पेशल होळी स्पेशल आज
घ्या की बोंबलून बाबा वर्षाचा.
तिकड लाव, तिकड लाव सरळ.
वर्षाचं बोंबलून घ्या.
फुलं बिलं चार घेऊन करून टाकून ठेवले.
जरा खाली सडा शिंपडून रांगोळी काढून
तिथं कुठं करायचं आहे माहित आहे, मी तिथं केलं असतं की मग.
रानात कोपऱ्यात ठेव म्हणलो तुला की एवढे एवढेच राहते म्हणतो.
तुमचं रानात कोपऱ्यात आहे का कोपरा?
हां,
कोपरा कुठं उगाच आपलं.
नसल्यानंतर आहेत की दारात.
ते तिकडनं बोंबलण्याचा आवाज येते बघा.
होय,
आमच्या घरात कसं, आमच्या घरात दररोजच बोंबलतात,
ते
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
त्यामुळे काय त्या
रोजचेच बोंबाबोंब असते त्याच्यामुळं.
आमच्या तर रोज वर्षाला
होळी
हां,
उंबरती.
दररोजच असते आमच्या घरात.
त्याच्यामुळं कसं त्यांना काय होळी कधी आहे नाही असं काय माहिती नाही.
फक्त एवढंच आमचं एक्स्ट्रा आहे.
आता ही पुरणपोळीचा निवत केला म्हणजे मला काहीच माहित नाही असं झालं सिद्ध.
नाही <laughs> आई ले
हुशार आहे ती. कोण कुठं माझा साथ देणार आहे अशाना?
पुरणपोळीचा काय नैवेद्य करते, पुरणपोळीचा नैवेद्य काय दर सणाला करतोय आपण.
आता माहीतच नाही म्हणताय.
बरं असू द्या, चला ये बघा तिकडं मी पण आहे म्हणते.
बोंबल रे बाई, बोंबल.
बस बस बस
बरं झालं. त्याला गौरीचा एक संकटच असतो, एक मान खराब. पण ते आता आजकाल इकडे पडलेली मस्त शिरसोड टाकली, पण ती गेली. चला जाऊ दे, चला घे इकडं.
असू द्या. आता काय, आता काय करणार,
इकडं तोंड करा, इकडं तोंड करा, इकडं तोंड करा, इकडं तोंड करा, महादेवाकडे तोंड.
कुठं
महादेवाकडे तो.
तुम्ही करा महादेवाकडं, आम्ही इकडं करतो पूर्वेकडं.
बरं असू द्या, एका हाती होत्या कोणा येत नाही.
तिला माहिती जास्त आहे आपल्यापेक्षा.
आहे का, आहे का शिस्त काय? अहो येडं घालताना पाणी वाटायचं असतंय.
हां, ते नंतर वाचायचं. चला आई नाक वतला मी झालं.
आता कुठून आणता?
चल
नाक वाचला तर
हो, एक नक वतला मी झालं म्हण.
हां, दगड दगड आणा लागेल. आणू का
आणि दगड सगळं दगडच आहे ती.
दगड?
हळदी कुंकू देखील होऊन दे नाही तेवढी हेच नाही घाई झाली.
गाय काय
कुणास ठाव 8:30 आणि 8 वाजते ते यायला, तेव्हा काय नाही.
कशाला काय येतो? होय, मग त्याचे घाई नाही.
गडबड, थांबा की हळूहळू.
नेहमीच आहे त्यांच्या सुट्टी पण, सुट्टी दिवशी पण गडबड आणि दुटी दिवशी पण गडबड.
हे बघा काय असेल ते आज लास्ट करून घ्या तुमच्या दोघांचा
बोंबलून गेले.
आजचे दिवस काय करून घ्यायचे, बोंबलाचे बोंबल.
मॅटर मॅटो.
बोंबला की तुम्ही शेंक टाका.
हे आणि इकडे, ए बाबा आणि इकडे थांब.
काडीपेटी ही घ्या.
हे नवं दगड म्हणलाच घे.
बरं आणतो दगड
बारकान तो
दगड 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 दगड.
इथलंच गेलं.
जरा हाता एवढा घेऊ का मोठा?
बारका घे येतो काय होतो.
हाय आपल्याला दगडच आहेत राहणार. जय जय बजरंगबली.
थांबवतो नको पाणी.
कुठं ठेवू इथं?
आणि
ओके.
अरे पेटवायच्या आधीच
जा
हे नासकाच आहे.
म्हणजे पावला हजार हजार तर पावलेला आहे.
हां, आणलाय तुम्ही तसला. आणा इकडं काडीपेटी. आता बाई कशा पेटवते मग थांबली कशी?
आता तुम्ही उलट सुलट करायला लागलाय.
असू दे, करू दे एखादी त्यांच्या.
बायाने कधी पेटवते का होळी?
त्यांनी लहानपणापासून पेटवल्यात.
हां
हसतेच ही बघा, चेष्टाच वाटते तुला.
ते पेटना म्हणा. हा काय
हां, मग आता पण पेटून बसले निवांत.
हा काय गायला जाताना पाणी नाही पिताय नाही काय.
काय असेल ते तुमचं जे मनातलं घाण आहे ते ह्याच्यात वतून टाका, जाळा यात स्वच्छ मन ठेवा.
जाळा यात आणि स्वच्छ मन ठेवा. ही होळी म्हणजे काय ह्याचा अर्थ काय त्या तुम्हाला काय माहीत नाही. जी तुमचं काय
हे बघा काय तर जाळून घ्यायचे हाताला बेताला,
मनातली दुष्ट कपटी भावना आहे ना सगळे जाळून टाका म्हणून असते. जर गडबड बी करते आणि पिटवून बी देत नाही काही नाही.
मग टाकाय ते उचलून आत.
थांब एक हात उद्या
तर ते उचलून पण टाकलं नाही.
हाताला मी भाजून घेतो पोचलून टाकून.
<laughs> गडबड काय, थांबा की हळूहळू एक हाती उद्या म्हणते तर तिसरं झालं त्यांचं.
तुला गडबड आली मला नाही.
ही लवचिकता पाहिजे.
अग्निदेवता नाही हात आगात घालून ते तसं हे करायला निस्तारा लागेल परत आम्हाला. जेवायला कोण घालणार?
मस्त आहे तुम्हाला आडू माडून.
कालची चिगळाची भाजी कोण तयार करणार परत?
सुनाच्या लेकाच्या माझ्या नावानं लय बोंबलतो.
निमार्द राहील म्हटलं तिचं बोंबलायचं.
ते वर्षभर त्रास होईल का?
शंख करून घे आताच काय हे चुना टाक.
पप्पाला सांग रे.
शंख चुना टाकून घे म्हणतात.
चुना टाकून घे.
ही ज्वालामुखी सुरू झाली बघ, धुरळावरनं सुरू झाला. यो पाणी टाकतं ते. हां बोंबला.
मोठ्यानं बोल. तिकडे गेलं पाहिजे राजूच्या इकडं. तसं म्हण नका ते. बोंबल पावन बोंबल.
झाले का आता?
तो बाई पण बोंबलायला लागला तिकडे. झाले आता पेटले.
मग चला.
चला.
शांगिंग या, चल या या ये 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 ये, माझ्या मागे येऊ नको, इकडे ये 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 सोप्यावर. अरे आहा हा हा. ओ ओ ओ हो हा काय ग खायला देते मम्मी चांगलं चांगलं.
ते त्याच्या म्हणे खायला आणलंय.
आहा चांगलं चांगलं खायला दिली जा पाय. अरे हो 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 हा भुका लागल्या तो जेवायला द्यायला पहिला पटकन. ह्याला घालूया जेवायला, मग आपण तुम्हाला भेटू.
लिंबून
बोलून या म्हणलो होतो मगाशी. काय असेल ते.
तुम्ही कसं बोंबता बोंबलता?
आज गाईज पुरणपोळी स्पेशल आहे.
घे की बाबा, घे की काय.
सुनाचा सासूचा होय.
होय ना?
लाल भडक.
बर.
खावा वाटलं खावा, नसेल तर राहू दे. आम्ही दोघी जण.
या वर्षी आपलं कधीच लाल भडक होत, पांढऱ्या पेराचं
पप्पा म्हणत होते सुनाने आणि सासूने यावे केलेला आहे, त्यामुळं हे असं झालेलं आहे लालसर.
या भाव आहे. खुसखुशीत झाले. त्यांना म्हणलं बाजरी झेंडा बघा हाय तो, पण ते आळस
अजून गाडीतनं काम पडलं नाही तुझं बाजरीचं भात.
आवा.
बघ की.
आळस त्या टायमाला दोघीचे होत्या टायमाला
त्या कामच होती.
तेवढं तेवढंच करा म्हणलं होतं.
एवढंच केलं ती बाजारला सासून चमचा ये बा म्हणताय खावा. कुठलं भारी खायचं तिथलं.
या लवकर. इथं आहे गुळवणी, आमटी, तळल्याला आहे पोळी.
दर.
आणि काय आहे त्यात? भात आणि दूध.
पोळ्या कुठल्या वरच्या?
चला सुरू करूया, खाऊ आणि मग तुम्हाला भेटू.
हा वरले. एक चपाती असेल, एक चपाती वरली.
साहेब उठलेले आहेत परत यायला. चला ब्लॉगला संपूया का गाईज? संपूया का ब्लॉगला? <laughs> संपूया. तर चला अशा तऱ्हेने ब्लॉग येईल तर संपूया. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल व्हिडिओ असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक बाय बाय. नाही आज नाही, सरळ आत गेला काळा माकड तोंडी.
काय झालं?
चला गाईज बाय.
कुठे पण?